नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्याचा मंत्र घेऊन जन्मले शिवराय, अन्यायाविरुद्ध उभे ठाकले निर्धाराय. तलवारीपेक्षा तीव्र होती त्यांची नीती, म्हणूनच इतिहासात अजरामर झाली त्यांची कीर्ती, त्यांची कीर्ती. असे अजरामर झालेले छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त मी आपणास काही मार्गदर्शन करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक राजा नव्हते, तर ते स्वातंत्र्य, स्वाभिमान, न्याय आणि लोककल्याण यांचे जिवंत प्रतीक होते. त्यांनी निर्माण केलेली हिंदवी स्वराज्य ही अन्यायाविरुद्ध उभे असणाऱ्या प्रत्येकांसाठी प्रेरणादायी होती. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे पराक्रमी सरदार होते, तर माता राजमाता जिजाऊ या संस्काराच्या मूर्ती होत्या. जिजाऊंनी शिवरायांच्या मनात लहानपणापासूनच रामायण आणि महाभारतातील शौर्यकथा सांगितल्या होत्या. अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची जिद्द निर्माण केली होती आणि स्वराज्याचे स्वप्न त्यांच्या तनामनात रोवले होते. यामुळे त्यांचे बालपण हे आई जिजाऊंच्या संस्कारातून उत्तमरित्या घडले आणि म्हणूनच ते स्वराज्याचा आधारस्तंभ मात्र ठरले. अवघ्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची पहिली पायरी जिंकली. त्यानंतर राजगड, सिंहगड, पुरंदर अशा अनेक किल्ल्यांवर स्वराज्याचा भगवा त्यांनी फडकवला. त्यांची युद्धनीती खूप छान आणि उत्तम होती. गनिमी कावा, वेगवान हालचाली, अचूक नियोजन यामुळे बलाढ्य शत्रूही संभ्रमात पडत. अफजल खान आणि त्यांचा पराक्रम याविषयी तर जगजाहीरच आहे. अफजल खानासोबतची भेट म्हणजे शिवरायांच्या बुद्धिमत्तेचा आणि धैर्याचा सर्वोच्च क्षण. शत्रूच्या कपटाने केलेला डाव त्यांनी धैर्याने मात्र उधळून लावला होता आणि म्हणूनच धैर्य, शहाणपण आणि स्वराज्य हे शिवरायांचे त्रिसूत्र आपण कधीही विसरता कामा नये. 1674 साली रायगडावर शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती झाले. हा केवळ राजा होण्याचा नव्हे, तर जनतेच्या राज्याचा, धर्मनिरपेक्ष न्यायाचा आणि लोककल्याणकारी शासनाचा उत्सव होता. यांचे प्रशासन शेतकऱ्यांसाठी न्याय, स्त्रियांसाठी सुरक्षित असे राज्य आणि प्रजेसाठी संवेदनशील त्यांनी कार्य केले होते.
राजा तोच जो प्रजेच्या हृदयात राज्य करतो हे म्हणल्याशिवाय आपण मात्र राहत नाही. आरमार आणि त्यांचा दृष्टिकोन याविषयी मला इथे सांगायला नक्कीच आनंद होईल की शिवाजी महाराजांनी भारतातील पहिले सक्षम नौदल उभे केले होते. त्यांनी ओळखले होते की स्वराज्य केवळ जमिनीवर नव्हे तर समुद्रावरही सुरक्षित असले पाहिजे. पहा त्यांची नीती. आणि म्हणूनच जमीन, जल आणि जन या तिन्हीवर त्यांनी स्वराज्य मिळवले होते. मात्र हा महान राजा 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराजांचे निधन झाले आणि हा महान राजा आपल्याला कायमस्वरूपी सोडून गेला. पण त्यांचा विचार, त्यांचे स्वप्न आणि त्यांचे स्वराज्य आजही जिवंत आहे. ते आजही आपल्याला सांगतात, अन्यायासमोर झुकू नका, स्वाभिमान जपा आणि देशासाठी मात्र जगायला शिका. म्हणून शेवटी मी एकच म्हणेल, शिवराय गेले नाहीत, ते प्रत्येक स्वाभिमानी मनात आजही जिवंत आहेत. किल्ले बोलू लागले स्वराज्याची भाषा, किल्ले बोलू लागले स्वराज्याची भाषा, भगवा फडकला जागी झाली आशा. कालही शिवराय, आजही शिवराय, युगानुयुगे तेजस्वी राहतील माझे शिवराय, माझे शिवराय. धन्यवाद.